नमस्कार, मी अनन्या. ananyas diaryमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि दोन तास तळतळत्या उन्हामध्ये एस टीची वाट बघितल्यानंतर त्याच तळतळत्या उन्हातून आम्ही पोचलो शिपोशीत. शिपोशीत मग दाभोळ्यात आम्हाला मामा घ्यायला आला. नंतर निघालो त्या धुळीच्या रस्त्यातून. गेले गेले भूक लागली होती, जेवणावर ताव मारला. माझ्यासाठी स्पेशल दही होतं. आमचं जेवण होतच होतं, तेवढ्यात कोण आलंय बघा.
आप तो गए.
सांग. अल अलकाईला हाक मार, अलकाईला हाक मार.
शिव्या द्यायचंच ठेवलं. हे आईस्क्रीम खायचंय तुला?
हा शार्दूल असा रागाने मामाची तक्रार अलकाईकडे घेऊन गेला.
माईला नकोय.
ही बघ, ही बघ इथं.
इसके इसके पास मामा ने परेशान किया है, मामा ने परेशान किया है इसको, या इसको.
किसने? उसको उसको इसको आणि तुझको तुझको क्या किया?
हाँ, ये ले.
Thank you.
पैसे पैसे पैसे.
ए नहीं, पैसे दे दो.
कस क्या?
आइसक्रीम मारने का है, बॉम्ब मारू क्या?
अरे मामा के पास.
तू माझ्याकडे सकाळी ये, मग तुला कसं चोपते होतो बघ.
शार्दूल, कोणाशी बोलतोस?
असं सांगितल्यावर ये.
माझ्या मैत्रिणीशी,
काय नाव तिचं?
भालेकर मावशी.
काय करते?
ती जेवण करते.
मग जेवण करते, मग फोनवर कशाला बोलतोस?
पोषण पोषण आहारवाली आहे वाटतं बाई. ए, ही भालेकर मावशी काय ग? हा? ही भालेकर मावशी असेल.
दुबी हा माझा दोदू आणि हा माझी पूजा कर आणि कंदीलच बनव.
तू काय केलंस? तू केलीस पूजा?
सदरा.
शार्दूल आपल्या मैत्रिणीबरोबर बोलण्यात मग्न होता. नंतर आम्ही भाजणीचे वडे केले, ते खाल्ले आणि जेव्हा फटाके फोडायला घेतले तेव्हा माझा हात भाजला. त्याच्या आधी मामा कॉफी करत होता, फेसवाली coffee.
Yes, very good. Tushar Khamkar is expert now.
नको.
लग्न करायला आता गडी तयार झालेला आहे.
असे गरम गरम भाजणीचे वडे मामाने आणि मी खाल्ले, मस्त लागत होते. आणि रात्री माझ्या हातात हातात फटाका फुटला, त्यामुळे शशीबाबांनी मला रात्री भरवलं डाळ भात, मस्त लागत होता.
बेशरम.
एवढं मोठं झाल्यावर सुद्धा कोणी खाल्लंय का असं आजोबांच्या हातचं?
घोडी.
मी खाल्लं.
फटाका फुटला काय?
हम्म?
हातात फटाका फुटलाय, त्याचं काय?
अरे उद्या कोण बनवणार आहे तुझे आबा?
तर अं, वाट बघ.
उद्याही बनवेल.